नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Dhananjay Munde यांचं करायचं काय? धनंजय मुंडे यांना मंत्री करायचं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळवून द्यायचं? अजितदादा पवार यांच्या समोरचा हा प्रश्न. काल बीडला त्यांनी जे तेराशे छत्तीस कामांचं उद्घाटन केलं, या कामामध्ये जर कसूर झाली तर चक्की पिसिंग अँड पिसिंग असा इशारा त्यांनी दिला. तो कुणाला उद्देशून होता? बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांना हवाई सफर घडवून आणली. अर्थात हवाई सफरीचं एवढं कौतुक खासदारांना जरी नसलं तरी अजितदादा पवार यांच्या सोबत ते हेलिकॉप्टरमध्ये बसून छत्रपती संभाजीनगरला रवाना झाले. त्याच्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर हे जे नेहमी अजितदादा पवार यांच्या समोर नतमस्तक असतात ते तसे काल देखील झाले. आता एकूणच हे जे काही राजकारण आहे, या राजकारणाला अजितदादा पवार आणि sharadpawar यांच्या एकत्र येण्याच्या म्हणजे राजकीय दृष्ट्या ज्या काही वरिष्ठ पातळी पातळीवर हालचाली चालू आहेत त्याचा एक संदर्भ आहे आणि त्याविषयी अजितदादा पवार नेमकं काय करत आहेत यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राजकारण म्हणजे जुगार, आज बट्ट्याचा खेळ. राजकारण हा बुद्धीने खेळायचा असतो आणि मग अजितदादा पवार यांच्याकडं राजकीय दृष्ट्या जर मोठी कोणती शक्ती आहे तर ती आहे संघटन शक्ती. म्हणजे ज्या वेळेला त्यांनी काडीमोड घेतला की sharadpawar आता काही राजीनामा देत नाहीयेत असं त्यांनी ज्या वेळेला पाहिलं आणि भारतीय जनता पार्टी बरोबर ते यायला तयार नाहीयेत, त्यावेळेला जुलै दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी तिथून पलायन केलं, सगळे ईडीग्रस्त सोबत नेले आणि त्यांना शुद्ध करून टाकलं. त्यावेळ त्यावेळेला मग आता काय होणार? मग लोकसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणुकीमध्ये पानिपत झालं, एक खासदार निवडून आला त्यांचा सुनील तटकरे, त्याच्यानंतर पानिपत झालेलं. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी गुलाबी थाटाचा ढंगाचा प्रचार केला, लाडकी बहीण, अजित दादा दादा वगैरे ते सगळं झालं. त्याच्यानंतर ते जे यश मिळवलं त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये ते फार उल्लेखनीय होतं. आणि मग आता अजितदादा पवार थांबणार नाहीत हे दिसलं.
मग त्यांनी नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीमध्ये देखील चांगली कामगिरी केलेली. आता मग वरिष्ठ पातळीवर दिल्लीमध्ये मोदी सरकारला एक टेकू गरजेचा आहे, कारण उलथापालथ काही होऊ शकते. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांचा जो टेकू आहे तो कधी इकडे तिकडे जर जरा ढिल्ला झाला तर आपल्याला आठ खासदारांचा टेकू लागणार आहे आणि sharadpawar त्यासाठी अनुकूल आहे. मग गौतम अदानी यांची जी शिष्टाई, उद्योजकीय शिष्टाई, ती कामाला आलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ajitpawar यांना जर महाराष्ट्रामध्ये आपला राष्ट्रवादी पक्ष, जो अखंडित राष्ट्रवादी पक्ष आहे, तो मजबूत करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि मग supriyasule आणि बजरंग बाप्पासह सगळे जे खासदार amitshah यांना भेटले, त्याच्यानंतर त्याआधी dhananjaymunde देखील amitshah यांना भेटलेले. त्याच्याही आधी ajitpawar आणि dhananjaymunde devendrafadanvis यांना भेटलेले. तसे ते अनेकदा भेटतात, पण खास करून भेटले. मग माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद गेलं, मग आता ती जागा रिकामी आहे. मग आता dhananjaymunde यांचं पुनर्वसन करायचं मंत्री म्हणून, असं काही चाललेलं आहे का? दुसरीकडे भारतीय जनता पार्टी हे कुणालाच अस्पृश्य मानत नाही, प्रत्येकाला प्रवेश हा असतो. मग आता devendrafadanvis आणि dhananjaymunde यांची मैत्री, अजितदादा पवार यांचं dhananjaymunde यांच्यावर प्रेम. मग जर supriyasule जर असं म्हणत असतील जाहीरपणे, जर dhananjaymundeंना मंत्री केलं तर आम्ही राज्यभर आंदोलन करू, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात मुळात जो घाव टाकलेला आहे, म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी जो घाव टाकलेला आहे, त्यांची अजिबात इच्छा नाही या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे. अजितदादा पवार आणि जितेंद्र आव्हाड यांचं वैमनस्य आहे पूर्वीपासून, ते या फुटीच्या काळात दिसून आलेलं आहे. मग महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण, मग supriyasule यांनी भेट घेणं वगैरे ते सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग dhananjaymunde यांना गोत्यात आणायचं आहे. तर वाल्मिक कराड मास्टर माइंड तो ठरलेला आहे त्या क्राईम सिंडिकेटचा, त्याच्यावर आरोपपत्र दाखल झालेलं आहे, सगळं खटला आता सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे तो विषय तिथं काल आता तो dhananjaymunde यांना अडथळा नाहीये. मग आता dhananjaymunde जर आपलं स्वतःचं मंत्रीपद पुन्हा मिळवू इच्छित असतील तर ते कसं होऊ द्यायचं? मग त्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी त्याच्यासाठी मोठी कामगिरी, मोठा आ आड म्हणजे मोठं जे लाकूड आहे ते मध्ये टाकलेलं आहे विरोधाचं.
मग आता जर धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद म्हणा किंवा भाजप प्रवेश जर ते करायचं आहे तर त्याच्यामध्ये खासदार सोनवणे आणि संदीप क्षीरसागर हे जे बीड जिल्ह्यातले जे धनंजय मुंडेंचे विरोधक आहेत, आता सुरेश धस यांना devendrafadanvis काय सांगायचं ते सांगते, तसंही त्यांनी आजारपणाच्या काळात भरपूर भेटी घेतलेल्या आहेतच. मग आता धनंजय मुंडे यांना मंत्री करण्यासाठी जर सोनवणे, क्षीरसागर यांचा तिखट विरोध असेल, प्रकाश सोळंके, तर त्यांना गोंजारलं पाहिजे. त्यांच्या दो या दोन्ही गटांमध्ये मुंडे आणि बाकीचे यांच्यामध्ये जे मनभेद आहे ते दूर करायचे कसे, यासाठी अजित पवार यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना आपल्या हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि काय जी चर्चा केली असेल ते केली असेल, असंच ते सगळं चाललेलं आहे. आता बघा, जिथे माझा फोटो वापराल तर याद राखा असं म्हणत शरद पवार यांनी थेट न्यायालयामध्ये जाणं पसंत केलं आणि फोटो वापरायचा नाही राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवारांच्या असं ठरवलं होतं. आता मात्र चित्र उलट झालेलं आहे. दोघेही काका पुतणे एका व्यासपीठावर जाहीरपणे दिसायला लागलेले आहेत. महानगरपालिकांमध्ये त्यांनी युती केलेली आहे पुणे पुणे पिंपरी चिंचवड यामध्ये, आणि मग आता केंद्रात supriyasule आणि मग राज्यामध्ये अजित पवार असं ते ठरलेलं आहे आणि ते जवळपास निश्चित आहे. मग त्यामुळं आता सगळ्यांना एकत्र करता येईल. पण धनंजय मुंडे यांनी जे काही मधल्या काळामध्ये तीर सोडले, म्हणजे अजित पवार यांना भरीला घातलं, चला आपण भाजप बरोबर जाऊ, अमुक करू तमुक करू, मग ते ऐंशी तासाचं सरकार, मग त्यांचा धनंजय मुंडे हे not reachable असणं, त्यांच्या बंगल्यांभोवती त्या आमदारांच्या गाड्या, हे सगळं शरद पवारांच्या मनामध्ये बसलेलं आहे. त्याच्यानंतर यांना अनेक प्रकरणामधून शरद पवारांनी वाचवलेलं आहे, तरी देखील हा आपल्या घरभेदीपणा करतोय आपल्या पक्षामध्ये, अजित पवारांना भरीला पाडतोय म्हणून तो डोक्यामध्ये बसलेला. दुसरीकडे वाल्मिक कराडला जी काही साथ, त्याला जे संरक्षण दिलेलं आहे, त्याच्या हातून जे काही अमाप अशी संपत्ती गोळा केलेली आहे, गुंडगिरी माजवलेली आहे, त्याच्यानंतर तो बारामतीमध्ये येऊन शरद पवारांना निगरगट्ट आहेत, ते एकाधिकारशाही चालवतात, कन्येवर त्यांचं प्रेम आहे, सुनेवर त्यांचा राग आहे वगैरे वगैरे असं वक्तव्य केलं. मग शरद पवार यांनी परळी विधानसभा निवडणुकीच्या आधी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जी सभा घेतली तिथं त्यांनी कार्यक्रम कसा करायचा धनंजय मुंडेंचा याचा एक इशारा त्यांनी दिला होता की गुंडगिरी कशी वगैरे माजलेली, ही सगळी अशी परिस्थिती आहे. मग आता अजित पवार यांना त्यांचं राजकारण अजून जर मजबूत करायचं आहे तर धनंजय मुंडे हा जो काही तिढा आहे तो सोडवला पाहिजे. आता काल बघा पंकजा मुंडे हजर नव्हते त्या कार्यक्रमाला, धनंजय मुंडे हजर नव्हते. त्यांना काही जाणीवपूर्वक सांगितलेलं आहे का? तसंच असणार आहे. तुम्ही दोघे येऊ नका, म्हणजे लोकांना काय मेसेज द्यायचा आहे, लोकांना चर्चा करत बसू द्या. कार्यकर्त्यांना कसं आहे, कार्यकर्त्यांना चर्चा करू करू द्या. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये काय दोन शक्यता वर्तवत आहे. एक तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश किंवा आणि मग मंत्री, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच मंत्री, यासाठी जे जे काही अडथळे असतील आणि पक्षांतर्गत मोठे अडथळे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादींमध्ये, म्हणजे जे बजरंग बाप्पा सोनवणे असं म्हणाले होते की स्वर्गीय संतोष देशमुख यांना भेटण्यासाठी प्रथमतः शरद पवार आले, त्याच्यानंतर काही तासानंतर अजित पवार आले आणि त्या ताफ्यामध्ये वाल्मिक कराड होता. इथपासून अनेक आरोप झालेले आहेत. आता मग त्या त्यासाठी हे जे काही आहे लाकडाच्या संदर्भातलं हे दूर केलं पाहिजे खासदारांचं, सोनवणेंचं, आणि ती जबाबदारी घेऊन ती कला साध्य करण्यासाठी, तो हेतू साध्य करण्यासाठी अजित पवारांनी काल जे काल जे त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे की ते हेच आहे, त्यांना जे काही धनंजय मुंडे यांचं काय करायचं असा प्रश्न आहे. भलं त्यांनी त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी तेराशे छत्तीस कामांचं उद्घाटन करत असताना असं म्हटलं, याच्यात जर कसूर केली तर चक्की पिसिंग अँड पिसिंग. आता नेमकं काय त्यांना करायचं आहे हे येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.